प्रकाश भीमाशंकर कुरनावळ, वय 66.
काय त्रास होता तुम्हाला?
हे हात असा मागं जात नव्हता, असा इथपर्यंत सुद्धा जात नव्हता. आता इथं जातो इथपर्यंत. असं इथं मागं जात नव्हता, इथे जातो मागे. हा पण हात मागे.
ट्रीटमेंटच्या अगोदर हाताची काय कंडिशन होती अगोदर?
इथपर्यंत जात नव्हते दोन्ही हात. आता दोन्ही हात व्यवस्थित जात आहेत.
बर, आणि आता ट्रीटमेंट केली, आता <clears throat> कसे हात जातात दाखवा बरं एकदा.
असे मागं जातात. इकडं मागे बी जातात असे.
बर, अगोदर जात होते का?
नाही.
बर, ट्रीटमेंट किती मिनिटाची केली तुम्हाला?
एक अर्धा तास.
अर्धा तास. बर, आणि अगोदर ट्रीटमेंटच्या अगोदर कपडे घालता येत होते का तुम्हाला? कपडे घालताना काय त्रास होता का?
त्रास होत होता, आता कपडे घालताना त्रास होत नाही. कपडे काढताना त्रास होत होता, बनियन असं काढायला त्रास होत होता. आता काढू शकतो.
इझिली?
हो.
बर.